सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. त्यांचं पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे असे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.
24 तास ते अभ्यास करायचे. अशाच पुरुषाला माझे नाव अंश राम देशमुख.
आपण जयंती साजरी करत आहोत. त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वडिलांचे नाव रामजी असे होते.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा सादर प्रणाम. पहिले कायदा मंत्री, भारतातील संविधान शिल्पकार तसेच.
सर्वांना नमस्कार. माझे नाव सानवी आहे. आज मी आपल्यासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल.
सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील.
नमस्कार. आज 14 एप्रिल 2024. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत.